नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चाकवतची gargatti bhaji कशी करायची ते. त्यासाठी मी इथे चाकवत निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो आपण बारीक चिरून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता बारीक चिरलेला चाकवत आहे. त्यात आपण साधारण तासभर भिजवून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी डाळीचा देखील वापर करू शकता. आता इथे मी तुरीची डाळ आणि तांदूळ तासभर भिजत ठेवलेले होते. साधारण एक जुडी चाकवताला आपण इथे 2 चमचे डाळ तांदूळ घालून घेणार आहोत. ह्याचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि साधारण एक चाकवताच्या जुडीला आपण इथे 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. हे कुकरला आपण 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेलं आहे. आता रवीच्या साहाय्याने हे चांगलं घोटून घेऊया. तुमच्याकडे व्हिस्कर असेल तर त्यांनी देखील तुम्ही हे घोटून घेऊ शकता. छान त्याचा असा गोळा झाला पाहिजे. पूर्णतः आपण चाकवत आणि डाळ तांदूळ जे शिजवून घेतलेलं आहे ते स्मॅश करून घेणार आहोत. पाणी जास्त ठेवणार नाही आहोत. जर तुम्ही एक्सेस पाणी घातलं असेल तर ते काढून टाका. आता आपण इथे कढईत तेल गरम करत ठेवूया. तेल छान तापलं की त्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात आपण थोडंसं जिरं घालूया. तेही छान फुललं की त्या स्वादासाठी हिंग घालून घेऊया आणि त्यात आता आपण ठेचून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या घालून घेऊया. ह्या लसणीच्या पाकळ्यांनी या भाजीला खूप असा छान स्वाद येतो. त्या छानपैकी परतून घेणार आहोत आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि किंचितशी हळद देखील घालून घेऊया. हिरव्या मिरच्यांचा देखील आपण इथे वापर केलेला आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यांना ऑप्शन म्हणून लाल तिखटाचा देखील वापर करू शकता आणि ह्या हिरव्या मिरच्या तुम्ही चाकवत शिजवताना देखील घालून घेऊ शकता. ही चाकवत किंवा बथुआची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो. आपण बरेचदा ताकातलं चाकवत करतो, म्हणून आज आपण सोपी आणि वेगळी रेसिपी ट्राय करतोय, ती म्हणजे गरगटी चाकवत. आता आपण ह्यात 1 चमचा दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. हे दोन्ही आपण फोडणीत छान परतून घेणार आहोत.
आणि ह्यावर आपण जो गोळा तयार करून घेतलेला आहे, गरगटी चाकवत जे करून घेतलेलं आहे ते सगळं मिश्रण ह्या फोडणीवर ओतून घेणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. विविध हिरव्या पालेभाज्या फक्त तुमच्या जिभेचेच चोचले पुरवत नाहीत, तर ते आरोग्यासाठी देखील अतिशय फायदेशीर असतात. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही ह्यात थोडंसं पाणी देखील घालू शकता. या हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर पोषक असतात, शरीराला ते उबदार ठेवण्यास खूप मदत करतात. आता मगाशी मी चाकवत शिजवून घेताना थोडासा मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे आत्ता किंचितच मीठ घालून घेतलेलं आहे. ही चाकवतची भाजी दिसतीये इतकी टेम्पटिंग. आता झाकण ठेवून मी वाफ काढून घेतेय. थोडीशी आळलेली आहे ही भाजी. तुम्ही ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. मस्तपैकी अशी आपली ही गरगटी चाकवतची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अतिशय रुचकर अशी ही चाकवतची भाजी, पित्तनाशक, बहुगुणी, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.